मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी अमृतांते आहे त्यांच्या घरात उंदीर घुसलेला असतो, म्हणून ते आता सत्याला फोन करून बोलावून घेतात. सत्या तिथे येतो आणि जी मंजू आहे ती उंदराला खूपच घाबरलेली असते आणि ती आता उंदरं पाहताच्या नादामध्ये सत्याच्या हातावरच पडते. सत्या लगेच मंजूला पकडतो आणि म्हणतो की वाघमारे काय झालं, सावकाश ना. तर आता मंजू लगेच इकडे तिकडे बघायला लागते आणि सत्या तिच्याकडे बघत राहतो आणि मंजू सत्याकडे. तर आता लगेच मंजू खाली होते, सोड म्हणते, बाजूला होते आणि लगेच सत्या म्हणतो कुठं आहे उंदीर? तर अमृता म्हणते तो काय तिथे उंदीर, सत्याजी बघा ना तो उंदीर असं घरात आला होता. तर आता लगेच ती म्हणतो की उंदीर थांबून बघतो. तर आता तो उंदीर बघतो इकडं तिकडं, मग त्याला उंदीर सापडतो. मग त्या उंदराला ते घराच्या बाहेर काढून देते आणि तो उंदीर घराच्या बाहेर जातो. तर आता जी मंजू आहे ती मंजू म्हणते की खूप घाबरलेली असते. मंजूची आई म्हणते ए म्हणजे शांत हो आता, नको घाबरूस. तर आता लगेच ती शांत होते आणि आता लगेच ती शांत झाल्यावरती आता लगेच अमृता त्या म्हणतात काय हो सत्याजी तुम्ही आला म्हणून बरं झालं, नाहीतर काय खूप अवघड झालं असतं. अहो उंदरामुळं एवढं सगळं झालं ना, मी किती घाबरलो ना, काय सांगू तुम्हाला. मंजू दिदी तर खूप घाबरली आहे असं म्हणते. तर आता लगेच मंजू म्हणते सत्याला इथं कुणी बोलवलं? तर अमृता म्हणते की अगं काय मंजू दिदे, तू एवढी घाबरून गेली होती की तुझ्या लक्षात नाही राहिलं का, तूच बोलायला लावलं होतं सत्यराजीला आम्हाला. तर आता मंजू म्हणते की हो माझ्या लक्षात नसेल राहिलं. तर आता ती म्हणते की मला बोलवायला लावलं, मलाच म्हणती का सत्याला काय बोलवलं, तूच बोलायला लावलं होतं त्यांना इथे. तर आता लगेच ती म्हणते की हो मीच बोलवायला लावलं होता, सॉरी सॉरी असं म्हणते. तर आता लगेच ती म्हणते की हे बघा तुम्हाला मी सांगू का, तुम्ही इथं सत्याला बोलवलं आहे ना, पण आता बस झालं, जाऊ शकतो तू, सत्य झालं आहे काम. तर सत्या म्हणतो की जातो मग काय. तर मग अमृतामध्ये चहा घेऊन जा ना. तर सत्या म्हणतो मी चहा घेत नाही सहसा, पण अमृत तुलाही आग्रह करते ना, त्या आग्रह खातर मी घेतोय चहा. आणि लगेच तो चहा घ्यायला लागतो आणि तो तिथे चहा वगैरे घेतो आणि चहा घेतल्यावरती आता जी मंजू आहे ती आतमध्ये चहा ठेवायला जाते आणि ती चहा ठेवत असते. तर ती आता ती म्हणते आई मी थांब, मी माझ्या हाते बनवते, कारण सत्याला एकदम कडक चहा लागतो. आणि ती मंजू सत्याला चहा बनवते आणि ती चहा बनवल्यावरती मंजूच्या आईला म्हणते जा मग आई तू घेऊन, आणि आई चहा घेऊन जाते. आणि आई चहा घेऊन आल्यावरती ती आता लगेच आईला चहा देते, आता सत्याला चहा देते आणि म्हणते की आई सत्याला चहा देते. सत्या म्हणतो वाघमारे एकदम कडक चहा झाला, तुम्ही पहिले बनवायच्या ना तसाच एकदम कडक चहा झाला हा. तर ते म्हणते ठीक आहे, खरंच खूप चांगला चहा झाला आहे असं म्हणते. तर आता लगेच जी मंजू आहे ती मंजू लगेच हे करते. ती म्हणते की हे बघ सत्या आता चहा घे पटापटा. ती म्हणते की हे बघ तुला घ्यायचं असेल तर घेणे दे इकडे, चल चल, आणि लय गप्पा मारायच्या नादी लागू नको, इथून निघ चल इथून. तर आता लगेच सत्या म्हणतो की अहो वाघमारे असं का करतायत? तर दोघांचे भांडणं झोपायला लागतात. तेवढ्यात आता ती म्हणते की जा सत्या इथून चल, त्याला तिथून काढून देते. आणि ती मग तो म्हणतो की हे बघ वाघमारे असं करणार असेल ना मी परत सत्य त्या उंदराला आतमध्ये आणून टाकेल बरं का.
तर आता लगेच ते म्हणते की जातो का? सत्या लगेच राग राग तिथून निघून जातो. तर आता इकडं जी मंजू मम्मी साहेबां ते आहे ते सत्याची खूप वाट बघत असतात. तर आता लगेच जी ही आहे सपनी ती म्हणते की अहो मम्मी साहेब तुम्हाला काय माहिती सत्या भाऊजी कुठे गेले असेल, अहो ते गेले असेल त्यांच्या लाडके बायकोला भेटायला, कारण की तुमच्यापेक्षा कोणी महत्त्वाचं नाही आहे त्याला, त्यांना फक्त त्यांची बायको महत्त्वाची, दुसरं कोण महत्त्वाचं आहे तरी, असं म्हणते. आणि आता लगेच मम्मी साहेब म्हणतात त्याच्याकडे बघतेच आता मी. तर आता इकडं सकाळी सकाळी सत्या घरी आलेला असतो आणि तो देवाची पूजा करत असतो. तेवढ्या तिथे भारती मावशी येतात आणि भारती मावशी आल्यावरती आता भारती मावशीला बघून सत्या घाबरून जातो. सत्या म्हणतो की आता भारती मावशी ते का आलं असेल? तर आता सत्या म्हणतो भारती मावशी काय झालं? भारती मावशी म्हणता बाजूला आहे, मग तुझ्याशी बोलायचं आहे. आणि सत्या बाजूला येतो आणि म्हणतो की बोला ना भारती मावशी काय झालं होतं? भारती मावशी म्हणतात की हे बघ सत्या, तुला काय सांगू मी, मंजू काय करणार आहे, ती तात्यासाहेबांना भेटायला जाणार आहे, त्यामुळे तू लवकरात लवकर काहीतरी कर असं म्हणते. आणि भारती मावशी तिथून जातात. तर आता इकडं जी मंजू आहे ती जिकडं म मध्यवर्ती भजे जातात तिथे जेल असतं ना मोठं कैद्यांचं, तिथे येते आणि तिला त्यांना भेटायचं असतं तात्यासाहेबांना. पण तिथे आता एक हवालदार उभा असतो. तर हवालदार म्हणतो की मॅडम तुम्हाला आतमध्ये जायचं आहे का? तर मंजू म्हणते की हो. तो अगोदर मंजूला जा म्हणतो आणि नंतर लगेच म्हणतो त्याला एक फोन येतो आणि त्या फोनवर म्हणतो की तो कोणाच्या सोबत बोलतो आणि म्हणतो की आता तुम्हाला जाता येणार नाही बाहेर. तर आता लगेच म्हणतो की बाहेर का जाता येणार नाही मला आतमध्ये, काय झालं सांगा ना. तर आता लगेच म्हणते की आता नाही जाऊ शकत तुम्ही, कारण की आता तिथे भेटण्याची वेळ संपली आहे.